नमस्कार मंडळी, आज आपण बारामती कृषी प्रदर्शनमध्ये ड्रोनद्वारे औषध फवारणी याचे फायदे आपण जाणून घेणार आहोत. वेळ व मेहनतीची बचत. एक ड्रोन काही वेळात हेक्टरमध्ये पिकावर फवारणी करू शकतो. हे पारंपरिक हाताच्या फवारणीपेक्षा खूप जलद आहे. भारत सरकारनं कृषी ड्रोनला पुढे आणण्यासाठी धोरणे व अनुदान दिले आहेत. यामध्ये कृषी ड्रोन खरेदीवर सरकारकडून सबसिडी मिळू शकते. काही ठिकाणी 40 ते 50% व त्यापेक्षा अधिक. यासाठी पायलट प्रमाणपत्र आवश्यक आहे.
नमस्कार. हा आपला CSTC drone आहे. 11 लिटरची याची टाकी आहे. 11 लिटरमध्ये तुमचं 1 एकर 7 ते 8 मिनिटामध्ये फवारून होतो. हा चालतो बॅटरीवर. बॅटरीवर चालतं. एक बॅटरी चार्ज व्हायला 45 ते 1 तास, 45 मिनिटं ते 1 तास लागतो. आणि त्या एका बॅटरी सेटमध्ये तुम्ही 2.5 ते 3 एकर फवारू शकतात. हा सबसिडी मान्य आहे. याच्यावर सामान्य शेतकऱ्याला 40% सबसिडी आहे आणि BSc ॲग्रीवाल्यांना 50% सबसिडी आहे.
याची काय प्राइस आहे?
याची प्राईस जाते सर 4.5 लाखापासून 6.5 लाखापर्यंत.
सबसिडी मिळून मग किती?
सबसिडी मिळून मग तुम्हाला सर ते 2-2.5 लाखापर्यंत येते. हो.
आणि कसा याचा शेतकरी कसा उपयोग करणार?
शेतकरी सर एक ज्याचं क्षेत्र जास्त आहे, 20 एकर आहे, 25 एकर आहे, 50 एकर आहे, ते स्वतः फवारणी करू शकतात. किंवा ज्याचं क्षेत्र कमी आहे, 5 एकर 2 एकर आहे, तो स्वतःचा मारून एक व्यवसाय त्याचा चालू करू शकतो. म्हणजे
कुठल्या कुठल्या ह्याच्यासाठी पिकासाठी याचा वापर करू शकतो?
याचा वापर तुम्ही प्रत्येक पिकाला करू शकता सर. कांदा झाला, मका झाला, ऊस झाला, सगळ्यांसाठी. आणि याचा वापर तुम्ही बागेसाठी पण करू शकता. डाळिंब, आंबा, द्राक्ष, त्यासाठी त्याचे वेगळे नोजल येतात. हे फ्लॅट पण
किती तासात होतंय ते? 1 एकर किती तासात होतंय?
1 एकर तुमचं 7 ते 8 मिनिटामध्ये होतं. 7 ते 8 मिनिटामध्ये 1 एकर होतं.
आणि हे किती लिटरची टाकी?
ही 11 लिटरची टाकी आहे सर. 11 लिटरची टाकी आहे.
आणि कमीतल्या कमी कुठले ड्रोन आहेत अजून तुमच्याकडं?
हा फवारणीवाला आहे. हा सर्व्हिलियन्सवाला, हा सर्वे करतो. सर्वे म्हणजे जसं की तुमचं खूप मोठं क्षेत्र राहिलं, बागायती क्षेत्र राहिलं, त्याच्यामध्ये कोणत्या पिकावर रोग आहे, कोणता पीक चांगलं आहे, कोणत्या पिकामध्ये पाणी कमी आहे, त्याच्यानं आपण सर्वे करून ते दाखवतो, त्यांना सांगतो बुवा असं.
याची प्राइस?
नाही सर, तो कमर्शियलसाठी नाही आहे. हा कमर्शियल यूज करण्यासाठी आहे. हा कमर्शियलसाठी आहे. हा आपला
आणि हा इथं ठेवलेला आहे तो?
हा सर, हा पेलोडसाठी आहे. म्हणजे 20 किलोपर्यंतचा वस्तू एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पोहोचण्यासाठी याचा यूज करतो सर 20 किलोपर्यंत. आणि हे रिमोट आहे, याच्याने याचं हे होतं, कंट्रोलिंग होतं. हो.
आणि कॅमेऱ्याचा ह्याला बसवायचं का?
याचा कॅमेरा दिलेला आहे सर. कॅमेरा आहे, लाईट आहे, सगळे आहे. आपण देताना ड्रोन पण देतो, 3 सेट बॅटरी देतो, याची ट्रेनिंग वगैरे सगळं देतो आपण. याचं लायसन्स पण लागतं, ते लायसन्स पण आपण प्रोव्हाइड करतो. 7 दिवसाची ट्रेनिंग राहते. 5 दिवस तुमचं थेअरी, प्रॅक्टिकल, सिम्युलेटर होणार आणि शेवटचे 2 दिवस शेतामध्ये आपण त्यांना शिकवतो.
समजा बिघाड झाला ह्याच्यात तर आपण म्हणजे काय
आता याच्यात जर बिघाड झाला तर आपली कंपनीची पॉलिसी अशी की तुमचं काम बंद नाही व्हावं म्हणून 24 तासाच्या आतमध्ये आमचा माणूस तुमच्यापर्यंत येणार, भले तो महाराष्ट्राच्या कुठेही कानाकोपऱ्यात राहणार. ही आपली हे आहे म्हणजे सर्व्हिसमध्ये आम्ही पुढे आहे सर.
म्हणजे सर्व्हिस तुमची
एका दिवसाच्या आत तुमचा ड्रोन नीट होणार.
आणि याची गॅरंटी वॉरंटी?
एक वर्ष वॉरंटी सर याची, एक वर्ष वॉरंटी,
एक वर्ष. आणि पुढं सर्व्हिस किती देता तुम्ही?
एक वर्षासाठी सर. तो सर एक वर्षासाठी.
एक वर्ष. आणि त्याच्यानंतर सर्व्हिस
त्याच्यानंतर मग पेड सर्व्हिस राहते सर, पेड सर्व्हिस राहते. कोणाचं लोकेशन जवळ असेल तर तो ड्रोन घेऊन आपल्याकडे येतो, किंवा कोणाचं लोकेशन दूर राहिलं तर आपण त्यांच्याकडे जातो.
आणि हे एकदा चार्ज केल्यानंतर किती तास चालू शकतं?
एकदा चार्ज केल्यानंतर 25 मिनिटं चालतं सर हे.
25 मिनिट.
त्याच्यामुळे तुमचं 2.5 ते 3 एकर होतं. नवीन पायलट राहिलं तर 2 एकर होणार. एकदा तुमचा हात बसला की 3 एकरपर्यंत तुमचं होतं.
कमीतल्या कमी ह्याच्यातले अजून कमी प्राईसचे आहेत का ड्रोन अवेलेबल?
नाही मॅडम, आपल्याकडे हाच आहे सध्या. याची प्राईस कमी जास्त कशी होते, सेन्सर, हा सेन्सर याला फ्रंट सेन्सर आहे. तुम्ही उडवताय, तुमच्या पुढे काहीतरी आलं, झाड आलं, तार आलं तर तो धडकू नये त्यासाठी सेन्सर दिलेला आहे. एक ग्राउंड सेन्सर आहे, ग्राउंड सेन्सर खाली आहे, खाली दिलेला आहे, जेणेकरून तो ग्राउंडवर एकसारखा चालतो नाही का. जर तुम्ही 5 मीटर हाईट त्याला हे केली, सेट केली, तुम्ही 10ला नेऊन तर तो 5ला येऊन थांबन, कमी केली तर तो 5ला येणार. तसं ते काम आहे. जसं की हे सेन्सर तुम्हाला डोंगराळ भागात जिथं कमी जास्त हाईट आहे तिथं ते कामात येतात.
बॅटरी लाईफ किती असणार आहे?
बॅटरी लाईफ सर 300 सायकलपर्यंत आपण वॉरंटी देतो बॅटरीची, की 300 सायकलपर्यंत काही झालं की बॅटरी आपण रिपेअर करतो.
आणि बॅटरीची प्राइस किती आहे?
बॅटरीची प्राईस जाते 29 ते 30 हजारपर्यंत जाते एक सेट बॅटरी.
एक सेकंड.
याला एक सोबत 2 बॅटरी लागतात, 2 बॅटरी लागतात.
दोन बॅटरी लागतात, म्हणजे 60,000च्या बॅटरी लागणार.
नाही नाही नाही, 30,000 सर, 30,000च्या.
30,000.
नाव सांगा तुमचं.
Thank you sir.
माझं नाव विवेक शिरसाट. आमची पुण्याची कंपनी आहे. आम्ही ड्रोन मॅन्युफॅक्चर करतो, ट्रेनिंग वगैरे सगळं प्रोव्हाइड करतो.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा की शेतकऱ्या.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर,
हा सांगा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर 7249273850.
हा वेगळाच प्रकारचा ड्रोन. हे घ्या हे.